आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांचा अमृत महोत्सवी सर्वपक्षीय सोहळा विविध उपक्रमांनी साजरा करणार. आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांची माहिती. गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील आबाजी यांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा करण्याबाबत आज सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांची बैठक गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालयामध्ये पार पडली. यावेळी बोलताना आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील म्हणाले की विश्वास पाटील यांनी त्यांच्या आयुष्यातील पन्नास वर्षात शिरोली दुमालाचे डेप्युटी सरपंच ते गोकुळ दूध संघाचे चेअरमन असा या प्रवासात सहकार, समाजकारण व राजकारण यामध्ये अमूल्य योगदान दिले आहे. सर्वसामान्य लोकांशी नाळ जोडलेल्या तसेच गेली चार दशके गोकुळ दूध संघ, कुंभी कासारी साखर कारखाना, कुडित्रे रयत सेवा कृषी उद्योग सहकारी संघ कोल्हापूर या सहकारी संस्थांच्या माध्यमातून करवीर तालुक्यातील ग्रामीण भागात विकासाची गंगा गावोगावी पोहोचवण्याचे काम केले असून अशा अजातशत्रू व्यक्तिमत्वाचा पंच्याहत्तरावा वाढदिवस एप्रिल महिन्यात होत असून हा भव्य असा सर्वपक्षीय अमृत महोत्सवी गौरव सोहळा घेऊ असे मनोगत व्यक्त केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की गोकुळ दूध संघाच्या वाटचालीमध्ये मोलाचे योगदान दिले असून जिल्ह्यात तसेच करवीर तालुक्यात सहकारी दूध संस्थांचे जाळे विणण्याचे भरीव काम विश्वास पाटील आबाजी यांनी केले आहे. यांचा अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबवून हा वाढदिवस साजरा करून असे मनोगत व्यक्त केले. या बैठकीमध्ये विश्वास पाटील आबाजी अमृत महोत्सवी गौरव समिती अरुणकुमार डोंगळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली असून वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मान्यवर व्यक्तींचे मार्गदर्शन कार्यक्रम, दूध उत्पादकांना प्रोत्साहनासाठी जास्तीत जास्त दूध देणारी गाय व म्हैस या संबंधीची आबाजीश्री स्पर्धा, युवकांसाठी योग शिबिरे, कुस्ती स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्याचे ठरले. तसेच माननीय विश्वास पाटील यांच्या जीवनावर आधारित गौरव अंक गौरव समितीमार्फत स्वनिधीतून प्रकाशित करून दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय विश्वास पाटील यांच्या जन्मगावी शिरोली दू तालुका करवीर येथे Maharashtra राज्याचे मंत्री महोदय, जिल्ह्यातील खासदार, आमदार, मान्यवर यांच्या हस्ते भव्य असा सर्वपक्षीय अमृत महोत्सवी गौरव सोहळा घेण्याचे सर्वानुमते ठरले. या बैठकीवेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील सडोलीकर, केरबाभाऊ पाटील कोथळी, बाबासाहेब देवकर गाडेगोंडवाडी, श्रीमती उदयानी देवी साळोखे वाशी, सुनील पाटील वडणगे, S D Jarag Mahe, Amar Patil Shingnapur, Yuvraj Gawali Pachgaon यांनी मनोगते व सूचना व्यक्त केली. या बैठकीचे स्वागत गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे तर आभार शशिकांत पाटील चुयेकर यांनी मानले. यावेळी आमदार सतेज पाटील, गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, गोकुळचे संचालक बाबासाहेब चौगले, युवराज पाटील, कर्णसिंह गायकवाड, किसन चौगले, अभिजित तायशेटे, नंदकुमार ढेंगे, रणजितसिंह पाटील, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिणचेकर, भोगावती साखर कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी पाटील, उदयसिंह पाटील कौलवकर, यशवंत बँकेचे चेअरमन महेश पाटील, शेकापचे क्रांती पाटील, गोकुळचे माजी संचालक P D Dhundare, M R Patil Kurukalikar, Sadashiv Charapale, Krishnath Patil Rashiwadekar, Kumbhi Kasari साखर कारखान्याचे संचालक किशोर पाटील, बाजीराव शेलार, विलास पाटील, शिवसेना उबाठा गटाचे बाजीराव पाटील शियेकर, शशिकांत खोत कनेरीवाडी, प्रदीप झांबरे गडमोडशिंगी, सागर पाटील निगवे खा, सुयोग वाडकर खेबवडे, शंकर पाटील गोकुळ शिरगाव, मोहन सालपे कसबा बावडा, अर्जुन इंगळे कनेरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मधुकर जांभळे बालिंगा, शेतकरी संघटनेचे दादूमामा कामेरे, बुद्धिराज पाटील महे, भगवान लोंढे सांगरुळ, शेतकरी संघ संचालक जी डी पाटील पाडळी, कृष्णात चाबुक, दिलीप खाडे सांगरुळ, माजी जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग काशीद येवलूज, एकनाथ पाटील इस्पुर्ली, करवीर माजी पंचायत समिती सदस्य दत्तात्रय मुळीक, गोकुळ दूध संघाचे संचालक, भोगावती साखर कारखाना संचालक, कुंभी कासारी कारखाना संचालक, कोल्हापूर कृषी उत्पादन बाजार समितीचे सदस्य, रयत सेवा कृषी उद्योग संघाचे सदस्य, आजी माजी जिल्हा परिषद व पंचायत समिती पदाधिकारी तसेच विश्वास पाटील यांच्यावर प्रेम करणारे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.